आगामी काळात स्वारगेट मेट्रो स्थानक हे सर्वसामान्य पुणेकरांना, प्रवाशांना प्रवासासोबतच कॉर्पोरेटसाठी मल्टीमॉडेल हब देखील ठरेल, असा विश्वास राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला. नामदार चंद्रकांत पाटील स्वारगेट मेट्रो स्थानकास भेट देऊन स्थानकाच्या आराखड्याचा विस्तार आढावा घेतला. यावेळी महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, संचालक अतुल गाडगीळ, संचलन व प्रणालीचे संचालक विनोद कुमार अगरवाल यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, स्वारगेट बसस्थानक हे पुण्यातील सर्वात व्यस्त बसस्थानक आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य नागरिक पुण्यात येण्यासाठी स्वारगेट बसस्थानकाचाच वापर करतात. यापूर्वी स्वारगेटला आलेल्या प्रवाशाला आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी पी एम पी एल किंवा खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागत होता. मात्र पुण्याच्या उदरात तयार झालेले मेट्रो स्टेशनला आता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. स्वारगेट मेट्रो स्थानकाचा आराखडा अतिशय भव्य स्वरूपाचा आहे. हे स्टेशन एका मोठ्या मल्टीमॉडेल हबमध्ये विकसित केले आहे, ज्यामुळे विविध वाहतूक सेवांचे एकत्रीकरण होणार आहे व यामुळे आगामी काळामध्ये कॉर्पोरेटसाठी देखील प्रमुख आकर्षणाचे केंद्र ठरेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.